स्वच्छ सर्वेक्षण 2021 मध्ये राज्यात नव्हे तर देशात प्रथम क्रमांकाने यावे या उद्देशाने मनपा आयुक्त अभिजित बांगर यांच्या माध्यमातून शहर हे सुंदर आणि आकर्षक बनवण्याचा उपक्रम सुरू असून शहराचा प्रत्येक वार्ड हा रंगरंगोटी किंवा वॉल पेंटिंगच्या माध्यमातून शिल्प बसवणे, शहरातील चौकामध्ये सुशोभीकरण असे विविध उपक्रम मनपाच्या वतीने राबवण्यात आले आहे. याचप्रमाणे ऐरोली सेक्टर 19-20 हा नोड विकसित होणारा नोड असून ठाणे आणि मुंबईला जोडला जाणारा मार्ग देखील याच मार्गावर असल्याने ऐरोलीतील प्रभागाची सुंदरता कशी वाढवता येईल या गोष्टीकडे देखील लक्ष देण्यात आले आहे. शिवसेना माजी नगरसेवक आकाश मढवी यांच्या प्रभागात विविध प्रकारची शिल्प बसवण्यात आली असून स्वर्गीय सुनील चौगुले चौक येथे कारंजे, सेक्टर 19 मध्ये आपल्या मुलांना प्रेरणा देणाऱ्या मातेचे शिल्प, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा दर्शवणारा जय महाराष्ट्र चौक, ऐरोलीची शान विधवणारा I love Airoli selfie point, sector 20 मधील उद्यानात वाईट बोलू नका, वाईट ऐकू नका, वाईट पाहू नका या आशयाचे शिल्प अतिशय सुंदररित्या रेखवण्यात आले आहे. यामुळे शिवसेना माजी नगरसेवक आकाश मढवी यांनी मनपाचे आभार व्यक्त केले आहे.
आज आमच्या प्रभाग क्रमांक 14मध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून बऱ्याचशा शिल्पांचं, सेल्फी पॉईंटचं या ठिकाणी आज लावण्यात आलेले आहेत. मागील बऱ्याच वर्षापासून मी म्हणजे प्रभागाची आमच्या एक नवीन ओळख ह्याच्या नेहमीच प्रयत्नात राहिलेलो आहे. आपण पाहिलं असेल तर माझ्या नगरसेवक होण्याच्या टर्मच्या आधी आमच्या प्रभाग क्रमांक 14मध्ये कुठेच अशी प्रभागाची ओळख म्हणून असं एकही शिल्प किंवा सेल्फी पॉईंट नव्हता. आपण पाहिलं असेल तर पटनी रोडनी येताना आपण माझ्या ते प्रभाग निधीतून झालेलं जे काम आहे, I love Airoli, तो एक सेल्फी पॉईंट आपण त्या ठिकाणी उभारून माझ्या प्रभागाला एक नवीन ओळख त्या सेल्फी पॉईंटनी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर आम्ही सेक्टर 20मध्ये आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जे आम्ही एक राज्याभिषेकाचं शिल्प, एक चौक त्या ठिकाणी तयार केलेलं आहे, ती सुद्धा आमच्या प्रभागाची ओळख झालेली आहे. त्याचनंतर नवी मुंबई महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त बांगर साहेब व तसेच आमचे जी वॉर्डचे सर्व अधिकारी, वॉर्ड ऑफिसर यांचेसुद्धा मी धन्यवाद मानतो की त्यांच्याकडनं आज हे 2021मध्ये आपली नवी मुंबई महानगरपालिका ही स्वच्छ सर्वेक्षणमध्ये अतिशय जोमाने काम करत आहे. त्याच संकल्पनेतून आम्ही सुचवलेल्या जागेवर आज नवी मुंबई महानगरपालिकेकडनं 4 ते 5 ठिकाणी एक सुंदर व आकर्षक त्या ठिकाणी शिल्प, सेल्फी पॉईंट लावण्यात आलेले आहे. त्याने सुद्धा आमच्या प्रभागाची एक ओळख आज पूर्ण बाकीच्या प्रभागांपेक्षा नक्कीच चांगला प्रभाग व सुंदर व आकर्षित प्रभाग ही नक्कीच झालेली आहे. व अशा प्रकारची आज अनेक बऱ्याचशी अजून शिल्प आमच्या प्रभागात लावण्याचे कामसुद्धा सुरू आहे. लवकरच ती शिल्पसुद्धा जनतेच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते अनावरण करून लोकांसाठी देण्यात येतील.